India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. मुकेश विसपुते तथा कविता विसपुते यांच्या Speakwell English Academy अंबरनाथ centre यांच्या माध्यमातून स्पोकन इंग्लिश कोर्स कंप्लीट करणारे सर्व विद्यार्थी तसेच स्कॉलरशिप मिळवणारे तब्बल सतरा विद्यार्थ्यांना रोटरियन डॉक्टर अजित गोडबोले तसेच सुहासिनी प्रभाकर अधिकारी माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शिल्पा समर्थ आदी निमंत्रित मान्यवरांकडून सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन सेरेमनी अर्थात प्रमाणपत्र वितरण समारंभाचे आयोजन. विद्यार्थी तसेच पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती. एम्पॉवर कन्सल्टंट्सचे फाउंडर तसेच Speakwell English Academy अंबरनाथ सेंटरचे सेंटर डायरेक्टर मुकेश विसपुते तसेच को फाउंडर कविता विसपुते यांच्या Speakwell English Academy अंबरनाथ सेंटरच्या माध्यमातून स्पोकन इंग्लिश कोर्स कंप्लीट करणाऱ्या सर्व विद्यार्थी तसेच स्कॉलरशिप मिळवणाऱ्या तब्बल सतरा विद्यार्थ्यांसाठी सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन सेरेमनी अर्थात प्रमाणपत्र वितरण समारंभाचे आयोजन श्री गजानन महाराज मंदिर सभागृह, दुसरा मजला, अंबरनाथ पूर्व येथे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून अनंत फार्मास्युटिकल्सचे डायरेक्टर तथा रोटरियन अजित गोडबोले तसेच सुहासिनी प्रभाकर अधिकारी माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शिल्पा समर्थ यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. राष्ट्रगीत तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने सदर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. उपस्थित सर्वच मान्यवरांचा Speakwell English अकॅडमीच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते गुलाबपुष्प देत विशेष सन्मान करण्यात आला.
Friends, it's my pleasure to organize this program, brief you about it on the occasion of the certification of Speakwell English Academy. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आणि वैशिष्ट्य म्हणजे हा कम्प्लीट प्रोग्राम आज आता तुम्ही जो बघणार आहात तो पूर्ण आमच्या विद्यार्थ्यांनी ऑर्गनाईज केला आहे. Language is one important part of communication. They will learn how to organize the event. Second, बऱ्याच बऱ्याच विद्यार्थ्यांना एक फिअर फॅक्टर असतो, एक भीती असते की बाबा स्टेजवर येऊन लोकांसमोर कसं बोलायचं आणि ते पण इंग्लिशमध्ये. तर आम्ही एक प्रयत्न केलाय की मुलांना एक प्लॅटफॉर्म द्यायचा.
रोटरियन अजित गोडबोले तसेच मुख्याध्यापिका शिल्पा समर्थ आदी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते इंग्लिश स्पोकन कोर्स कंप्लीट करणाऱ्या सर्व विद्यार्थी तसेच कमाल सोळा हजार पाचशे पर्यंतची कमाल शंभर टक्के, साठ टक्के तसेच पन्नास टक्के आदी स्कॉलरशिप मिळवणाऱ्या तब्बल सतरा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करीत तसेच वाउचर वितरित करीत Speakwell English अकॅडमीच्या माध्यमातून सदर प्रमाणपत्र वितरण समारंभ संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अजित गोडबोले तसेच शिल्पा समर्थ आदी प्रमुख वक्त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले.
When we uh, started Empower in the year uh, twenty nineteen, before COVID. So earlier we started our one of the very good program, that is a life skill and value education, one of the school. And that time we realized वहाँ पे हमने बच्चों के इनर टैलेंट को पहचाना, लेकिन कुछ एक चैलेंज आती थी उनको जो वो वहाँ से बाहर नहीं आ पा रहे थे, एक्सपोजर की लैक ऑफ एक्सपोजर, कि उनको वो अपॉर्चुनिटीज नहीं समझ में आ रही थी कि हम इसको ग्रैब कैसे करें। एंड वहाँ पे एक ही बैरियर था एंड वो था language. And hence we decided कि चलो ये this is something which is connected to our profile, sir K profile से काफ़ी कनेक्टेड है। तो we started, we thought of coming up with a Speakwell and we found a very good uh, one of the one of the best uh, you know institute, जहाँ से हमने इसको जर्नी हमने अपने साथ उनको साथ में लिया और शुरू किया। तो जहाँ पे हम स्कॉलरशिप की बात करते हैं, the reason of scholarship is कि जब हम एग्ज़ाम ये एग्ज़ाम कंडक्ट करते हैं स्कूल्स में, तो बच्चों को इसके इम्पोर्टेंस का पता चलता है। और यहाँ पे हम जो विनर है या रनर अप है या सारे बच्चे, हम हर बच्चों को वो अपॉर्चुनिटी देना चाहते हैं, सिर्फ ये समझाने के लिए कि English is very important. So we don't want any Ambernath students to suffer only just because of English. English is just a language, friends, can be easily learned and we can take our future brightly ahead. Thank you so much. That is the only purpose of conducting scholarship exam for everyone. And here, not only English, हम यहाँ पे career guidance, personality की भी sessions cover करते हैं. Thank you so much.
Excellent program arranged by this institute.
Vispute sir सतत आमच्या शाळेत येत असतात आणि विद्यार्थ्यांसाठी खूप काम करत असतात आणि अ, मराठी शाळेच्या किंवा हिंदी मीडियम शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी असा विचार करणं आणि त्यांना स्कॉलरशिप्स देणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मी स्पीकवेल अकॅडमी आणि मिस्टर अँड मिसेस विस्पुते यांचे खूप खूप आभार मानते.
तो जसं प्रामाणिकपणा, सच्चाई, सचोटी या सगळ्या गोष्टी तुमच्या अंगी असायला हव्यात. परंतु त्याबरोबर एक गोष्ट वेगळी सांगावीशी वाटते मुलांना की एम्पथी ही कुठेतरी कमी होत चाललेली आहे आता. म्हणजे सहवेदना ज्याला आपण म्हणतो की दुसऱ्यांच्या भावना समजून घेऊन त्याला योग्य पद्धतीनं रिॲक्ट करणं, हे थोडंसं जाणवतं काम करताना मुलांच्या बरोबर की कुठेतरी कमी होत आहे. तर थोडासा तो भाग मुलांमध्ये जा जागृत करण्यासाठी आम्ही शाळा तर प्रयत्न करत असतात किंवा अशा ज्या काही अकॅडमिक आहेत त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात.
First of all, let me congratulate all the students of Speakwell Academy for organizing this event such a well in such a well manner and executing it very well. And as everyone else, we had a fear of you know communicating in English. That's bit you know quite natural. Whenever a person speaks in his mother language, maybe Hindi, Marathi, Tamil, Telugu, whatever, we learn these languages from birth. You know, we hear lot many words, our parents, grandparents, mama, mausi, mami, they utter so many words, we collect those words and our vocabulary, in a sense, a bank is filled up with those words. And then when we have to communicate in our mother tongue, or for that matter, our national language, Hindi, it becomes easy because at the back of our mind, we are confident that I have a bank full of words which will help me in communicating. As we are confident, if my parents will, you know, correlate with this, my bank balance is full, I am confident to do anything. Likewise, if my word bank in my mind is full, I will be confident to speak in any language. Communication is building something. Like Javed Akhtar sir said, if you want to create a good castle or a good presentable communication, you will have to collect bricks, and those bricks are nothing but words. The only way to collect those words is reading. The grammar is the basis by which we arrange the words to create a sentence, and observing people when they are speaking, watching good movies, watching speeches of great leaders, and most importantly, reading. These things will give you confidence in any language, may it be English, Marathi, Hindi, whatever language you want to speak in. I wish all the best to the students who have just got certificates and scholarships here. I wish Mukesh and Kavita for Speakwell Academy all the very best. Thank you very much.
Thank you, sir. Now
In fact, this is a very, uh, it is one kind of the inspiration for the students. That's why the language is uh, more important for the personal development. Excellent initiative by your institute. Uh, again, I congratulate, congratulate to you, all of you, and go ahead. Thank you, sir.
A fear in my English. I am an English person who was uh, uh, studied in Fatima High School, but never speak English.
The fear, that's why I'm not speaking English to you guys. But now, English is the main foundation of mine.
That I have joined uh, English Speakwell Institute. Uh, I'm gaining confidence in uh, in my English language, and uh, thanks to the guidance of my tutor, uh, my guru, Mukesh sir. Thank you so much for uh, correcting me. Thank you for uh, helping me to overcome my uh, fears. Further encouraged by Kavita ma'am. Thank you so much. Um, I think under their leadership, uh, this institute has become a reput- reputed one. Thank you.
Let us put Akhil to the Mukesh class. So he completed his course, and uh, to be proud, I say that recently he has uh, given an interview with T C S and he was selected for the top eight.
Speakwell is a very good learning center uh, for speak, speaking English speaking course, and uh, teachers are also very good and polite. Their teaching style is very good. Apart from English, I learned many things in the Speakwell, uh, like narrating, vocabulary, grammar, and many things.
Speakwell English Academy Ambernath centre या सेंटरचे जे सक्सेसफुल स्टुडंट विद्यार्थी आहेत, त्यांचा स्पोकन इंग्लिश कोर्स कंप्लीट झाला आहे. असा विद्या अशा विद्यार्थ्यांचा आज इकडे आपण सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या ह्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अजित गोडबोले, रोटेरियन डॉक्टर अजित गोडबोले, डायरेक्टर आनंद फार्मास्युटिकल्स आणि दी एज्युकेशन सोसायटीचे जे स- सध्या प्रेसिडेंट आहेत ते उपस्थित होते आणि प्रमुख वक्ते म्हणून <clears throat> भगिनी मंडळ शाळेच्या मुख्याध्यापिका सौ समर्थ मॅडम या उपस्थित होत्या. तर आजचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये दोन दोन भाग होते. एक तर पहिल्या भागामध्ये आपण जे सक्सेसफुल विद्यार्थी आहेत, जे यशस्वी विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन केलं. त्याचप्रमाणे स्पीकवेल इंग्लिश अकॅडमी अंबरनाथ सेंटरमार्फत दरवर्षी जे वर्नाक्युलर मीडियमचे मुलं असतात, मग हिंदी मीडियम असू दे, मराठी मीडियम असू दे, अशा मुलांना इंग्लिश इंग्रजी या विषयासाठी प्रोत्साहन करण्यासाठी आपण एक स्कॉलरशिपची परीक्षा दरवर्षी घेतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आपण भगिनी मंडळ शाळेमध्ये स्कॉलरशिपची परीक्षा घेतलेली आणि या परीक्षेमध्ये आठवी, नववी आणि दहावीचे जे टॉपर्स होते त्यांना आज स्कॉलरशिप वितरण समारोह पण आपण क केला आहे. त्याच्यामध्ये जे प्रत्येक वर्गामध्ये आठवी, नववी आणि दहावीचे टॉपर्स आहेत त्यांना आपण एन एस डी सीचा जो स्पीकवेल इंग्लिश अकॅडमीचा स्पोकन इंग्लिश कोर्स आहे, या कोर्समध्ये स शंभर टक्केपर्यंत स्कॉलरशिप दिली आहे. आणि गा करिअर गायडन्सवर पण आपण स्कॉलरशिप दिली. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा जो कोर्स असतो त्याच्यामध्ये स्कॉलरशिप दिली आहे. तर जे टॉपर्सला जी स्कॉलरशिप मिळाली त्याची व्हॅल्यू साधारणपणे सोळा हजार पाचशेच्या वर आहे आणि जे स दुसऱ्या क्रमांकावर जे आले विद्यार्थ्यांना त्यांना साठ टक्के स्कॉलरशिप आणि तिसऱ्या क्रमांकाला पन्नास टक्के स्कॉलरशिप अशी आपण दिलेली आहे. त्याचप्रमाणे या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये ज्यांनी भाग घेतला अशा प्रत्येक विद्यार्थ्यांना आपण साधारणपणे पंचवीस टक्के scholarship spoken English course, personality development आणि करिअर गायडन्स या तिन्ही कोर्सेससाठी आपण दिलेली आहे. तर ह्या कार्यक्रमाला <clears throat> पालक आणि विद्यार्थी यांचा खूप चांगला आम्हाला सह सहयोग मिळाला. त्यांचं जे ज्यांनी जे भाग घेतला या कार्यक्रमात ते खूप चांगलं होतं आणि सगळ्यांकडून आम्हाला चांगला सहयोग मिळाला. धन्यवाद.